खाताना कुडूम कुडूम आवाज करणारे 1 किलोच्या प्रमाणामध्ये हाताला चटका न बसता लाडू कसे करायचे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
Hello friend, Charvi art and फूडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदात व मजेमध्ये जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर इथे मी मकर संक्रांतीसाठी आपण जो मुख्य पदार्थ बनवतो ते म्हणजे तिळगुळ, तर तेच मी आता इथे बनवायला घेतलेले आहेत आणि ती रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर इथे सर्व साहित्य मी काढून ठेवलेलं आहे, तर तुम्हाला दाखवते मी किती घेतलेलं आहे, वजनी प्रमाण त्याचं तुम्हाला सांगते. तर चला लगेचच सुरुवात करूया.
तिळगुळाची चिक्की देखील बनवतात. इथे मी चिक्कीचा गूळ घेतलेला आहे अर्धा किलो, परंतु मी लाडू बनवणार आहे याचे. तर तुम्ही लाडू बनवण्यासाठी चिक्कीच्या गुळाऐवजी साधा गूळ जरी वापरलात तरी चालेल. 150 ग्रॅम घेतलेले आहेत मी शेंगदाणे, 250 ग्रॅम घेतलेले आहेत पॉलिश तीळ आणि इथे मी 100 ग्रॅम घेतलेले आहेत डाळी आणि इथे जायफळ आणि वेलचीची मी पावडर करून घेणार आहे आणि गुळाचा थोडा पाक बनवताना मी तूप वापरणार आहे. तर आता सर्वात अगोदर शेंगदाणे भाजून घेते.
कढई गरम झालेली आहे, तर त्यामध्ये शेंगदाणे घालून घेते. आपल्याला मध्यम आचेवरती शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे जास्त करपू द्यायचे नाही आहेत, नाहीतर मग आपले जे तिळगुळ आहेत ना तर ते असे करवट लागतील. आणि शेंगदाणे नेहमी भाजताना मध्यम आचेवरच भाजायचे असतात, म्हणजे ते व्यवस्थित भाजले जातात, नाहीतर मग आतून कच्चे राहतात. इथे पाहू शकता शेंगदाणे भाजून झालेले आहेत, तर मी काढून घेते. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये आपण तीळ देखील भाजून घेणार आहोत. तर तिलांचा साधारण रंग चेंज होईपर्यंत आपण त्यांना भाजणार आहोत. तिळांना जास्त भाजायचा नाही आहे, तर साधारण रंग चेंज झाला की आता आपण त्याला काढून घेणार आहोत. तर तीळ जास्त जर करपले गेले तर कडू लागू शकतात. तर आता इथे तीळ देखील आपले भाजून झालेले आहेत, तर ते देखील मी आता काढून घेते. इथे मी गॅस बंद करत आहे. शेंगदाणे थंड झालेले आहेत, तर त्याची आता आपण सालं काढून घेऊयात आणि मिक्सरला त्याची भरड अशी पूड तयार करून घेणार आहोत आपण. तर आता इथे मी शेंगदाण्यांची टरफळ आहे ती वरची काढून घेते आणि शेंगदाणे बारीक करून घेते. शेंगदाण्याचे वरचे साळं जी होती तर ते काढून झालेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याची मी भरड पूड करून घेते. या पद्धतीने आपण शेंगदाण्याची पूड तयार करून घेतलेली आहे. तिळांमध्येच आता आपण हे शेंगदाण्याची जी भरड केलेली आहे तर ती टाकून घेऊयात. नंतर यामध्ये डाळी टाकून घेऊयात आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
आता हे बाजूला ठेवते मी आणि पुढची तयारी करते. गूळ आपण बारीक चिरून घेणार आहोत. तर इथे तुम्ही गुळाचे तुकडे देखील करून घेऊ शकता किंवा किसून देखील घेऊ शकता, कारण याचा आपल्याला पाकच बनवायचा आहे, म्हणून मग मी इथे गुळ असं चिरून घेत आहे. ज्या कढईमध्ये आपण शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत तर त्याच कढईमध्ये आता आपण गुळाचा पाक तयार करून घेणार आहोत. गुळाचा पाक बनवताना आपल्याला त्यामध्ये बिलकुल पण पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर आता हा पूर्ण गूळ मेल्ट झाल्यानंतर मग यामध्ये आपण 1 चमचा तूप टाकून घेणार आहोत, म्हणजे याने आपले जे तिळगुळ आहेत ते भरपूर दिवस छान असे टिकतील. गूळ इथे सर्व मेल्ट झालेला आहे, तर त्यामध्ये 1 चमचा तूप घालूयात. तुम्हाला तिळगुळ कशा पद्धतीने हवेत तर त्यानुसार तुम्ही इथे गुळाचा पाक बनवू शकता. जर तुम्हाला थोडे मऊसूद असे पाहिजे असतील तिळगुळ तर इथे आता तुम्ही सर्व इतर ज्या गोष्टी आहेत तर त्या टाकून लगेचच तिळगुळचे लाडू बनवू शकता. आणि थोडं जर तुम्हाला क्रिस्पी कडक अशा हवे असतील तर थोडा एक तारी आपल्याला गुळाचा पाक बनवून घ्यावा लागतो आणि तेव्हा नंतर मग त्यामध्ये जे साहित्य आहेत ते सर्व मिक्स करून त्याचे लाडू करायचे. तर मला इथे कडक आवडतात थोडेसे तिळगुळ, म्हणून मग मी गुळाचा इथे एक तारी पाक तयार करून घेणार आहे. इथे आपला पाक तयार करून झालेला आहे, तर आपण आता तो चेक करूयात. तर इथे पाणी घेतलेलं आहे मी, त्यामध्ये टाकते. आता इथे गॅसची फ्लेम आपल्याला एकदम मंद ठेवायची आहे, नाहीतर मग आपला पाक जास्त शिजू शकतो. तर हे बघा, मला या पद्धतीने हवा आहे. हे बघा, तर आता इथे आपण जे घेतले होते तीळ आणि शेंगदाणे तर ते टाकून घेऊयात आणि गॅस बंद करून मिक्स करूयात. यामध्येच वेलची पावडर टाकून घेऊयात आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे इथे आता.
मिश्रण एकजीव करून झालेलं आहे, तर थोडं थंड होऊ द्या, त्यानंतर मग आपण याचे लाडू करायला घेऊयात. ज्या ताटामध्ये आपल्याला तिळगुळ ठेवायचे आहेत तर त्याला थोडं तूप लावून घेऊयात. यातील थोडं मिश्रण आपण ज्या ताटाला तूप लावले तर त्यामध्ये काढून घेऊयात, म्हणजे लवकर मिश्रण थंड व्हायला लाडू झटपट वळता येतील. तरी मी बाजूला करते आणि लगेचच याचे आता लाडू तयार करायला घेते. तुम्हाला ज्या साईजचे हवेत तर त्या साईजचे तुम्ही ते करू शकता. हे बघा, लाडू तयार झालेला आहे, तर ते ठेवून देते. तुम्हाला वाटत असेल की हाताला चटका बसत आहे तर थोडे हात ओले करायचे पाण्याने आणि नंतर मग लाडू वळवायचा. आता बाकीचे पण लाडू मी तयार करून घेत आहे. सर्व तिळगुळ आपले बनवून झाल्यानंतर लाडवांना पुन्हा गोल असा आकार येण्यासाठी पुन्हा लाडू आपण असे घ्यायचे आणि पुन्हा गोल करायचे हातावरती. आणि हे जे मिश्रण आहे तर सर्वात शेवटी जेव्हा ते कडक होईल तर ते पुन्हा आपल्याला गॅसवर थोडं गरम करून मग त्याचे लाडू करावे लागतात. तर आता बाकीचे पण लाडू मी करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
आता एवढे तिळगुळ तयार करायसाठी मी इथे ओवीची हेल्प घेत आहे. ओवीला थोडं काढून देते मिश्रण आणि मग ती त्याचे लाडू करते. तर थोडं थंड झाल्यानंतरच मुलांना पण हँडल करता येतं, म्हणून मी थोडं थंड होऊ दिलेलं आहे ते मिश्रण. तर आता इथे सर्व लाडू करून घेते.
अम्मा असं.
मस्त थांब देते, थांब मी मिश्रण. चारवी, बाप्पाला नैवेद्य दाखव तर एक लाडूचा.
हा.
तू ठेव आता मोबाईल हातातून आणि तू लाडूचा नैवेद्य दाखवून घे.
हा.
अरे ओवी मला मदत करते ना.
अम्मा, हे बघ किती बरोबर बनवलंय.
हा मस्त. थांब, गरम आहे थोडा.
गरम असल्यावरती तेव्हा आपण मिक्स करत जातो ना, तेव्हा गरम नाहीये, तेव्हा आपण मिक्स करतो तर अजून थंड होत जात होतो.
ये. बरोबर. आता एवढंच मिश्रण राहिलेलं आहे आणि ते कडक झालेलं आहे. तर आता गॅसवर त्याला 1 मिनटं मी गरम करून घेते आणि राहिलेले पण लाडू बनवून घेते. जे मिश्रण लाचचं राहिलेलं होतं तर त्याचे देखील एवढे लाडू तयार करून झालेले आहेत ना, अगोदरचे एवढे लाडू तयार करून झाले होते. ओवी माझ्या मदतीला आहे म्हणून माझे लाडू इथे झटपट झालेले आहेत.
अशा प्रकारे इथे माझे सर्व तिळगुळाचे लाडू तयार करून झालेले आहेत. आजची तुम्हाला तिळगुळाची रेसिपी कशी वाटली मला नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत तिळगुळ घ्या, आमचा तिळगुळ सांडू नका.
बाय बाय. गोड गोड बोला, आमच्याशी कधी भांडू नका.